कोण आले शुभ्रा? आते आली तो.
चला, आंघोळ बिंघोळ करूया.
आते.
आंघोळ घालती, चल.
<laughs> जा, आते आंघोळ घालती.
आंघोळ घालू का तुला? चल, मी आंघोळ घालते. लय भारी. तू मांडीव मांडीव झोपून घालती, चल.
मुळ काढल्यावर गॅस वाढलं.
तुझं पण आहे होय.
मळाने वाईट जाड दिसतं.
वाई सुधरा की. दोघी दोघी आहे तरी पोरीला खाया घाला नाही.
आत्या बर जा तू आता, आत्या घालती खाया प्या.
येते का तू माझ्याबरोबर? चल.
फक्त त्या घरात एका खोरीत बाजरी बसना पण खायची कोणी आहे?
आमच्यात फक्त लोणचं आहे खायला, दुसरं काय नाही. फक्त लोणचं खायचं, लोणचं खायचं फक्त. इळानं माळ रात सार लोणचं हाय शिवरा. खोकला नकून, सर्दी नकून, काय नको. मस्त पैकी लोणचं. चला, ताई आल्या ते जेवण कवा करायचं?
करायचं की.
छान अशी घेवडे शेंग, मस्त पैकी भाकरी केले ते.
हा, जेवायचं आणि निघायचं आता, गावा गुडलायचं चाललंय.
बघा, छान आहे का?
हो, छान आहे की.
चॉईस.
ज्ञानेश्वरीने आणलंय ना हे?
हो, मामीने घेऊन दिले तिला.
हा, हे तुझ्या केसाला एका पण
मामी सोबत आलती <laughs>
असं विण्या घालायचं आणि खड्ड्यात
इथं इथं आणायचा. इथं वर.
इथं घालायचं ना म्हणून त्याच्यासाठी.
ज्ञानूने आमच्या यात्रेत आणले. तुम्ही म्हणता रेश्माताई, तुम्ही यात्रेत
काय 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 का जायचंय होय.
पण कोण किती कोणाचा काही मिळत नाही.
छान आहे तर मला पण आवडले ते.
कुणी पिपाण्या वाजव तर कुणी गाणी वाजव.
मामी.
तर कुणी काय कर, म्हणून यात्रेतला व्हिडिओ काढायचा राहूनच गेला. आणि पाहुणं रावळ त्यांच्या बोलण्याच्या नादात व्हिडिओ फक्त एकदा एक शॉट मारला होता निसा ती पण पाळण्याचा, त्याच्यावर काय नाही.
माझ्याकडे किती पैसे होते माहिती का? माझ्याकडे 500 रुपये होतं.
आणि काय केलं तपास.
450 रुपये होते माझ्याकडे नाही.
खेळून खेळूनच संपवलं ते त्या उड्या मारून मारून.
डोक्यातच उड्या मारायची माकडाला ती बंदच नाही.
मामी, माझ्याकडे 450 रुपये होते, त्यातलं फक्त मी का नाही तीन चारच वस्तू घेतल्या. म्हणजे नेलपेंट मम्मीला मम्मीला आवडतं म्हणून नेलपेंट घेतलं आणि ही मामीने दोन घेऊन गेलं मामीच्या पैशाने. मी फक्त माझ्या पैशाने दोन वस्तू घेतल्या तर. आणि त्या बाकीचं सगळं
नुसतं खाल्लं आणि
खेळलं.
खायावर.
अण्णाकडे पण तेवढंच पैसे होतं. अण्णाने दोघा अण्णा कॉल तर अण्णा घरीच.
परत अण्णाने आपाकून घेतलं काल आणून गावात.
सगळ्या कुठे गोळा केलताय अण्णाने.
न्यायला दिल ते 100 रुपये, 50 50 दे म्हणून. हिनं दिलं नाही त्याला आणि त्याने मग गावात गेलं घेतलं. आपा म्हणलं चांगलं आहे की घेऊ दे.
आता आपाशिवाय कुणी
देणारच नाही.
का नाही ही काय म्हणते ती?
आपण ना सगळ्यांना पैसे दिले पण मला आणि शुभ्राला अजिबात दिले नाही.
शुभ्रा.
आम्हा दोघीला हुकावलं पण आम्हा दोघीला कम सांगायचं नाही.
<laughs> आणि ह्या दोघी आल्या पण नव्हत्या यात्रेला.
का ग? अरे बापरे, काय केलं जेवायला?
ती खात्यात का अंड्याची बुर्जी? नाही, काहीच नाही खात ती, खातच नाही ती.
6 वाजता.
या की.
तक्षाला काढलाय जावा हिच्यावर.
आली नाही एवढंच बोलली तुझ्या समोर बोलली.
<laughs> कोण आलं आत्या? हो, ओळखतच नाही तुम्ही, येतच नाही, ओळखतच नाही.
डायरेक्ट असं करूनच आलंय.
ती येतच नाही कधी.
अगं माझ्याकडे सोय नाही ती.
ओळखीच्या माणसाकडे फक्त. हो नो.
आते, आते, आते.
नाही, मी नाही ओळखत. रोज येत नाही ना, आज काय काम आहे तुझं?
आत्याला म्हणा येत जा, ओळख पडेल तुझी माझी, है का नाही? है शुभ्रा?
पोरं शाळेत जायला लागली ना मग नाही
हा.
मग आत्यावर जाते का शाळेत?
हं.
तर आत्या जायची नवऱ्याच्या घरी.
किती वेळा गेली आता?
हो, ती कसं हसते.
आता 15वी.
15वीला आहे ती.
होय.
हम्म.
प्रतीक्षा नाव सांग तिला.
अयो.
तिचं नाव आहे. काय आहे नाव?
प्रतीक्षा.
नाव म्हणते की
होय.
दिदी आत्या म्हणायचा.
आत्या म्हणायचं, आत्या.
प्रतीक्षा. काय म्हणायचं? प्रतीक्षा हाक मारे.
हम्म.
प्रतीक्षा नाही ना आत्या.
दिदू वहिनी,
काय
नाही.
दिदू वहिनी, तुम्ही सगळ्यांच्या आधी का नाही दिदा आत्या दिदू वहिनी का लावायला होता.
दीदी.
मग नावच आहे त्यांचं, होय.
त्या हौसेने नाव ठेवलंय दीदी.
<laughs> दीदी नाव आहे त्याच्यामुळं.
नाव काय आहे तिचं?
भारतातलं कॉमन नाव आहे ते.
दीदी.
प्रतीक्षा.
मी जरी वहिनी म्हणलं ना नुसतं तरी दिदू वहिनी खावायची. दिदू वहिनीच म्हणायचं फक्त.
होय होय, दीदी बाय, परत आका भैया सोन्या ही कॉमन.
वहिनी म्हणलं मला कळतच नाही.
ओमच नाव आहे ती आपली लय
सगळ्यांना
दादा.
बारकं
सगळ्यांना बोलता येते अशी.
हो दादा.
पारंपरिक नाव आहे.
सोन्या दिदी भैया.
हम्म.
चल की
अरे अरे त्याचा वास बीस येतोय का नाही बघा, धुतलंय का 15 दिवस झालं.
कालच धुतलंय आत्याला म्हणा, तुला माहित नाही.
सारखं पांघरून लागतं या.
सारखं पांघरून.
ते पांघरून सोडत नाही अगं.
हा, कालच.
अगं आताच उठली तिने, आंघोळ सुद्धा केली नाही, पारशी कुठली.
लेट उठती ती.
बघती बघ की कशी.
रिलॅक्स माणूस आहे. बाळाजवळ शाळा नाही तर सुखाने
बरोबर पप्पा गत पप्पा सुद्धा तिथनं उठतात आणि मग परत आंघोळ परत तासाने करतात उठून सुटून.
काय नाही बाळा, ABCD म्हणायच्या अगोदर निवांत ABCD ला नाही करून सुरुवात झाली ना मग लय अवघड असतं. हाणून ABCD म्हणायला लागतं.
परत उजळणी येते.
म्हण ग.
नाव सांगा येतो.
ए, एवढे घाई नाही करत स्वयंपाकाला ना अभ्यास शिकायला लवकर घाई नाही करत.
दिदू वहिनी,
दीदीला चांगला आहे.
अनुभव आहे.
दीदीला लय.
नाव घे एकदा.
दिदू वहिनी कालच का नाही कपडे धुत होती.
नाव सांग. प्रतीक्षाचं नाव सांग.
तशी नाही म्हणायचं.
म्हणना.
आत्या, आत्या म्हण ग ताई.
अगं तू गेल्या म्हणाय बसली लय बेकार.
प्रतीक्षा.
माग आपण पुढे गेल्या माग सांगते ती.
बरोबर पुढं खावा येतं.
आणि ही काय रेशमा
बघती बघती कशी
मन बरं.
म्हणते की.
म्हणती की.
मोबाईलवर फोटो.
नाव पण किती, जी नाव आहे रिअल ती पण किती वेब सिरीजलं ती पण म्हणती.
हा ना.
छकडीचा बाप.
<laughs> हा हा, वय. आय म्हणले का नाही छकडीचं बापा तेवढं ही करा की, ती बी म्हणती छकडीचं बाप इकडे या. <laughs>
लय करता आली काय तुला.
पण तिला कसं कळतंय तिच्याचबद्दल बोलतोय आपण?
हा. म्हणजे आपण म्हणल्यावर म्हणती, मग फोनवर म्हणते आत्या, ज्ञानू वहिनी, मामा कुठे गेलं असं करते.
हा नाही तर आली अगं तुला धरून मग.
हसती हसती.
नुसतं त्यानं व्हिडिओ मध्ये बघून ओळख.
हो, आणि गेल ती.
आमच्याकडे त्यांच्याकडे कशी गेली काय माहिती?
कुणाकडे जात नाही.
गेल जाते, हा त्यांच्याकडे जाते भाऊकडे.
तिथे जाऊन पोटा वाचलेले म्हणलं काही कधी नाही जाणार.
चला तर असू द्या.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता आमची जाण्याची जवळजवळ वेळ झालेली आहे. आता 2 दिवस झाला आम्ही इकडे.
लोणचं आमचं घे 10-15 किलो तुला.
खायला.
आणि काय करू? मी लोणचंच घेत नाही.
रात्री जाऊ की का?
एक नंबर लोणचं आहे, किती बी खाशील.
बरं बरं.
हसती बघा, पटलं तिला बी हसती या.
घेऊ घेऊ. चला बाय सगळ्यांना. आता काय करतो, निघतो आता.
जेवण जावा.
आणि आमचा पण असा लसूण वाट बघतोय, गिरायक थांबल्यात सगळी, म्हणायला लागले रेश्माताई अजून आला नाही, अजून आला नाही.
हो.
काय काहींचा पाठवायचा राहिलाय. त्याच्यामुळे आता आज रविवार कुरिअर पण तयारी तर सगळी करावं लागेल घरी जाऊन.
लय लावला त्यांनी घरगुती लसूण. भेटतो तुम्हाला, ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी टाका ऑर्डर. काय नंबर तुमचा सांगा की.
आमचा नंबर आहे ना 9699083827.
हा.
चुकीचा देशील बघ.
<laughs> नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, चुकीचं कसं देईल?
गावरान लसूण इकडं आम्ही असा बांधलाय ना अशा पद्धतीचा सगळा घरगुती.
पण असा जुड्या नाही त्या, मी सगळं तोडलेला आहे.
मग पातीचं वजन जास्त भरतं ना, त्याच्यामुळे मग लसूण दिलेला परवडतो.
तिचा आधी पाठ नव्हता नंबर म्हणून.
हा हा तर असू द्या.
तयार चालली.
रानात जायचंय त्यांना. तर बाय सगळ्यांना.
ज्ञानेश्वरी, माझा फोन बघू.
अगं, चल की मी तिकडे जाऊन.